मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना आताची मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या या मागण्या मंजूर झालेल्या आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे निर्णय झालेले आहेत. तेव्हा मित्रांनो, कोणते निर्णय झालेले नाही, कोणत्या मागण्या मंजूर झालेल्या आहे ते समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला आत्ताच कापकने दिशा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला सुद्धा गापकने दिशा लाईक करून घ्या. तर पहा मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना आत्ताची मोठी खुशखबर समोर आली आहे, ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर निर्णय झालेले आहे. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. राज्य शासनाचे दिनांक सत्तावीस जूनपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्यातील राज्यपत्री महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या मुख्य सचिव यांच्याशी विविध मागणीवर बैठक संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा झालेली आहे आणि सविस्तर चर्चा होऊन ह्या मागण्या मान्य झालेल्या आहे. पहिली मागणी आहे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राष्ट्र राज्यातील एन पी एस धारक जे कर्मचारी आहे आपले दोन हजार पाच नंतर लागलेले, त्या दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मोठी घोषणा करण्यात आलेली होती विधानसभेत, परंतु त्याच्याबद्दल अधिकृत निर्णय अजूनपर्यंत आलेला नाही. परंतु आजच्या जी बैठक झालेली आहे त्यामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. दुसरा आहे वाढीव महागाई भत्ता. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की रा सेंट्रलचे जे कर्मचारी आहे, केंद्र सरकारचे कर्मचारी, त्यांना सेहेचाळीस टक्क्यावरून पं पन्नास टक्के महागाई भत्ता मंजूर झालेला आहे आणि आपले राज्याचे कर्मचारी ताटकळत आहेत, त्यांना अजूनपर्यंत पन्नास टक्के महागाई भत्ता मंजूर झालेला नाही. परंतु आजच्या बैठकीमध्ये हा निर्णय सुद्धा मान्य झालेला आहे आणि राज्य कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मंजूर झालेला आहे. आणि शेवटच्या या महिन्याच्या म्हणजे जून महिन्याच्या शेवट हा आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर दुस महत्त्वाची म्हणजे सेवानिवृत्ती वय साठ वर्ष, ते सुद्धा आपल्याला माहितीच आहे की राज्यात पंचवीस राज्यात सेवानिवृत्ती वय पंच साठ वर्ष आहे सर आणि सेंट्रलमध्ये सुद्धा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा साठ वर्ष करण्यात आलेलं आहे आणि आपले कर्मचारी ताटकळत आहे कस केव्हा साठ वर्ष होईल.
आपल्याला मॅसेज येत आहेत, आपल्या कमेंट येत आहेत, साठ वर्ष केव्हा होईल, साठ वर्ष केव्हा होईल. पण मित्रांनो, साठ वर्षाची बी सुद्धा मंजुरी होणार आहे. कारण जर साठ वर्षाची मंजुरी झाली नाही तर हे राज्य सरकार पुढच्या वेळेस येणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून हे मंजूर त्यांनी केलेलं आहे. आणि पुन्हा आहे, राज्यातील जे कर्मचारी आहे, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी कुटुंबियांना महात्मा फुले ज्योतिबा जन आरोग्य योजना अंतर्गत कॅशलेस योजना सुद्धा लागू करण्यात येणार आहे. म्हणजे निवड ह्या अधि ह्या आपल्या मी मीटिंगमध्ये झालेला निर्णय पण लागू करण्यात येईल. निर्णय होते पण लागू करण्यात उशीर होते आणि तुम्ही आम्हाला कमेंट्स करून आम्हाला दोष देता. आमच्या हातात काही नाही आहे, सरकारच्या हातात आहे सगळं. आम्ही जे आम अपडेट येते ते आम्ही तुम्हाला देतो मित्रांनो. पण हे सरकार कधी कधी का होते, वेळ लावते, तरी आपण हे रास्त मागणी जी आहे ते होणार आहे असं गृहीत धरू आणि ह्या सगळ्या मागण्या मान्य होतील. आणि मित्रांनो, पुढच्या अपडेटमध्ये आपण भेटूया, तेव्हापर्यंत धन्यवाद. ठीक आहे.